HM GHATMATA NEWS.
मित्रांनीच केला मित्राचा दगडाने ठेचून खून, दारू पिण्याच्या वादातून झाली हत्या. सांगलीच्या औद्योगिक वसाहतीमध्ये एका तरुणाचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आला. रोहित आवळे, वय वर्ष 22 असे या तरुणाचे नाव आहे. दारू पिण्याच्या वादातून रात्रीच्या सुमारास रोहित याच्या मित्राकडूनच रोहितचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये सदर घटनेची नोंद झाली असून या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. मात्र या खुनाच्या घटनेने संजयनगर परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.
HM GHATMATA NEWS.